Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शिरूर पोलीसांकडून रोड रोमिओ व बेशिस्त वाहन चालकांवर कडक कारवाई. शिरूर शहरामध्ये शिरूर वाहतूक पोलिसांकडून सिटी बोरा कॉलेज रोड, निर्माण प्लाझा, बी जे कॉर्नर या ठिकाणी बेशिस्त अल्पवयीन वाहन चालक यांच्या चौवेचाळीस वाहनांवर कारवाई करत चाळीस हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला असून शिरूर शहरामध्ये विना number plate, fancy number plate number number प्लेटवर नाव टाकणे, ट्रिपल सीट, विना लायसन्स भरधाव वेगात मोटरसायकल चालवणे, बुलेट मोटारसायकलचे फटाके वाजवणे, काचा असणाऱ्या फोर व्हीलर अशा वाहन चालकावर आज कारवाई करण्यात आली असून यापुढे ही कारवाई अजून तीव्र करण्याकरिता महाराष्ट्र पोलीस निरीक्षक संदेश केंजळे सो यांनी रोड रोमिओ पथक सक्रिय केले असून सदरची कारवाई पोलीस हवालदार राजेंद्र वाघमोडे, पोलीस अंमलदार वीरेंद्र सुंबे, पोलीस अंमलदार आप्पासाहेब कदम, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर गोरे, पोलीस अंमलदार विक्की यादव, पोलीस अंमलदार विनोद काळे यांनी केली आहे. तसेच पोलीस निरीक्षक संदेश केंजळे सो यांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या अठरा वर्षाखालील लायसन नसलेल्या पाल्यांना मोटारसायकल चालवण्यास देऊ नये, अन्यथा वाहन मालक पालक यांच्यावर कारवाई करण्यात येईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.